सैनिक टाकळी चंदूर पूल वाहतुकीसाठी लवकरच होणार खुला. महाराष्ट्र व कर्नाटक राज्यांना जोडणाऱ्या सैनिक टाकळी चंदूर पुलाचं काम सध्या अंतिम टप्प्यात आहे. गेल्या कित्येक वर्ष वेगवेगळ्या कारणांनी रखडलेला हा पूल अडथळ्यांची शर्यत पार करत वाहतुकीसाठी लवकरच खुला होणार आहे. सध्या संपूर्ण पूल तयार असून दोन्ही बाजूचं खडीकरण, डांबरीकरण, क्रॅश बॅरियर व ट्रॅफिक संबंधित दिशादर्शक फलक लावणं हे काम पूर्ण होण्याच्या प्रतीक्षेत आहे. साधारणतः 26 कोटी 17 लाख रुपये खर्चून तयार झालेला हा पूल पूर परिस्थितीमध्ये चांगला उपयोगी येणार आहे. 250 मीटर लांबी व 10.50 मीटर रुंदी असलेला हा पूल आहे. पूर परिस्थितीमध्ये पूल नसल्यामुळे इथे वाहतूक पूर्णपणे बंद असायची. हा पूल झाल्यानंतर सीमा भागातील कित्येक लोकांचा फायदा होणार आहे. कर्नाटकातील लोकांसाठी कुरुंदवाड, जयसिंगपूर यासारखी मोठी बाजारपेठ उपलब्ध होणार आहे. हा पूल झाल्यानंतर रोड कनेक्टिव्हिटी झाल्यामुळं सीमा भागातील लोकांना रोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध होतील. जवळच असणाऱ्या सैनिक टाकळीच्या रामेश्वर मंदिर, खिद्रापूर, कोपेश्वर, नृसिंहवाडी दत्त देवस्थान व येड्डूर येथील वीरभद्रेश्वर भद्रकाली मंदिर या देवस्थानांना भेट देणाऱ्या भक्तांची देखील मोठ्या प्रमाणावर सोय होईल. सध्या सैनिक टाकळीहून चंदूर पुलाकडे जाणारा रस्ता अरुंद असून भविष्यातील वाहतुकीचे धोके ओळखून या मार्गाचं रुंदीकरण करण्याची मागणी देखील इथे होऊ लागली आहे. वारंवार होणाऱ्या पूर परिस्थितीला कंटाळलेल्या सीमा भागातील लोकांना या पुलाचा कितपत फायदा येत्या काळात होईल हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. सध्या पुलाचं काम अंतिम टप्प्यात असून महिनाभरात वाहतूक सुरू होण्याची अपेक्षा आहे. सध्या चंदूर भागातील 330 मीटर रस्ता व महाराष्ट्रातील 110 मीटर रस्ता खडीकरण व डांबरीकरण पूर्ण करण्याचा आहे, असं कन्सल्टंट अनिल कुमार साखरे यांनी सांगितलं. शिवार न्यूजसाठी सुदर्शन पाटील, सैनिक टाकळी.